रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशाने तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे महाराष्ट्र राज्याच्या महिला प्रदेशाध्यक्ष सुनीताताई चव्हाण, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष बाळासाहेबजी पवार साहेब, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे साहेब, बेकायदेशीर धंद्याच्या संदर्भामध्ये धरणे आंदोलनासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं धरणे आंदोलनासाठी ग्रामीण विभागीय आयुक्त कार्यालयासमोर बसलेले आहेत. तरी पोलीस प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करून नाशिक जिल्हा हा गुटखामुक्त करण्यात यावा, ही मागणी यावेळेस करण्यात आली आहे. अन्यथा आंदोलन उभे राहणार असल्याची माहिती यावेळेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पक्षाचे नाशिक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय संविधान, जय शिवराय. आपण महाराष्ट्र म्हटल्यानंतर नाशिक जिल्हा येतो. नाशिक जिल्हा हा साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज नाशिकमध्ये ग्रामीण भागामध्ये बेकायदेशीर धंद्यांना सगळ्यात मोठा वाव या ठिकाणी दिला जात आहे. अशा ज्या ठिकाणी बेकायदेशीर धंदे चालू आहेत त्या ठिकाणी प्रशासनाला देखील आमचं आव्हान आहे, प्रशासनाने ते धंदे आटोक्यात आणावे, कारण की त्याच्यामुळं दहशत जी आहे ती वाढत चाललेली आहे. दिवसेंदिवस वेगवेगळ्या गोष्टींना लोकांना सामोरे जावं लागत आहे. तरी नाशिक जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये जो गुटखा बंद असताना देखील नाशिक जिल्ह्यामध्ये गुटखा येतोच कुठून, हा देखील प्रश्नचिन्ह आता मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होतोय. नाशिकमधून गुटखा मुक्त करण्यात यावा अशी मागणी देखील आमच्याकडून करण्यात येत आहे आणि अद्यापही प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका घेण्यात आलेली नाही आहे. अजूनही अवैध हॉटेल, अवैध दारू मोठ्या प्रमाणामध्ये विकल्या जात आहे. पोलीस प्रशासन देखील याच्यावर कुठल्याही ॲक्शन मोडमध्ये येताना दिसत नाही आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की जे बेकायदेशीर धंदे आहे हे धंदे लवकरात लवकर बंद करण्यात यावे, अन्यथा आमचं जे धरणे आंदोलन जे आहे हे आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहोत. तरी पोलीस प्रशासनाने देखील आम्हाला शब्द देण्यात यावा आणि याच्यातून मुक्त करण्यात यावं.